सो फायनली पाणी गेला आणि आमची पण पाणी पाणी न होता आम्ही पाणी पाहायला आम्ही चाललो आता पाणी प्यायला घरी.
फोन पे मारला मारला फोनच कुठे आहे पैसे आला.
पैसे दिला नाही, पैसे नाही दिला.
Okay okay
okay.
अभी ठीक करने वाले, अभी ठीक करने वाले.
अभी ठीक करने वाला आता मॅच बघ भाई आपला.
सगळे एक ते एक घेत खाली.
हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटलो नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग मध्ये तुम्हाला आंबा आंबा खायला आलो, असाच नॉर्मली बोलू मस्त हवा सुटले. चला जावा आता शेतावर आम्ही लटकला, आता आम्हाला आंब्याखाली जावं लागेल. पापा कुठे गेला? आंब्या गेला तर पत्रा येते तर मस्त पत्र्या खाली झोपून घे. ये
इकडे कुठं जाता आता? अख्खा भिजल नको थांब, अख्खा भिजल नको चालला ए भिजल नको थांब.
चला आता तिच्या अरे इथं बिजी पत्र्या खाली भिजणार रे.
कुठं पत्रे खाली बघ
अरे ह्यो काय पत्रा उचलला चल ना त्याच्या खाली राहू ना. सांग सांग तीच बात क्या आहे ते.
तारपत्री थांबे
कुठे तारपत्री? करे सिमेंट आहे त्याच्यात.
पत्री उचलता उचलता
मग पत्रा उचलला हो काय बाबा? हे नाग आहेत काय? इथे लाव, याला जॉईन कर ना, याला जॉईन कर ना. ही म्हणजे माकडाची का जाग्यावर झोपडी. हा याला टच कर बोललो तर तिकडे टच करतो. कसं काम आहे याच्यातल्या निघावं या का रट्ट्या. कसं वाटलं मग?
थक मारला आलो.
<laughs> ओ बाबा माझा मस्त वाटला, मस्त पिवला पिवला आंबा. हम्म एक नंबर आंबा. आंबा चीच लागतो. तुम्हाला काय समजताय पोराव? ऍड आलेले आहेत आता, दोन तीन ऍड आल्यात, दोन तीन नाही तशा पेंडिंगला जवळपास सत्तर ऐंशी पडल्यात. पण म्हणजे माझ्या असं वाटतंय का बाबा त्या करावं म्हणून अशा दोन तीन आलेले आहेत, त्या करून घेतो. आणि मी जी गोष्टीची ऍड करीन ना त्याला सपोर्ट करीत जा कधी पण, कारण तर चांगलीच ऍड करीन. त्या पत्त्या फुत्त्याच्या ऍड तर रास येतात, त्याने आपण जर करीत जुगाराच्या ऍड नाही करायच्या.
जुगाराचा व्यसन आम्ही लावणार नाही, जुगाराचा व्यसन आम्ही लावणार नाही.
हम्म काय हम्म
जुगार खेळू नका.
ना दोन्ही जो पण खेळत असेल ना त्याने खेळायचा बंद करा. जुगाराची ऍड नाही, लय पैसे द्यायला तयार असतात त्या ऍडसाठी, पण ते नाही, ते भंगार धंदे नाही आपण करायचं.
जुगारात जुगारात आमच्या गावातल्या पोरांनी एकाने पंचावन्न लाख रुपये तर एकाने वीस लाख रुपये ना एकाने सात लाख रुपये घालवले.
तर त्यांना सांगतो काय पैसे तर ह्यो भिजलाच नाही का बरं?
तू कुठं होता? तू झाडाने तर काठीचा काय दिसणार तू जास्त मोठा कुठे. चल आता कमी झालाय तर पटकन जाऊ. चल चला. किती आंबे भेटले दाखव रे. ओ बा चल मस्त आहे.
मग
रेतीचा ढीग बघला ना?
घेतो बाबा बापा याच्या खाली तारपत्री खाली तिथं एवढ्या दगडे बघल्यावर रिटर्न फिरून आलो.
हम्म दगड्या नाही त्या, त्याच्या खाली सिमेंट आहे. तो चला पाऊस गेलाय.
बाईला बरं पोरा घेऊन या ना खेळायला आज.
हे बॅट बॉल खेळायला चल ना खरोखर.
नाही येणार ना तो.
का नाही येणार? हम्म भाईला सांग शूटिंग करतो म्हणून, व्हिडिओ बनवतो सांग.
मग तर अजिबात येणार नाही.
का
शूटिंग बोलला म्हणजे त्यांना माहिती एक दीड घंटा जाईल.
अरे व्हिडिओ आयला नको धंदा दा. चलो. अरे मी ती पावसाची बनवली असती ना आपण एक व्हिडिओ मस्त. हा येतील चल ते. पप्पा चल. पापाने भिजवला खास. वाट लावून दाखवतो हापूस आंबा कसा लागतो बोलतो. दगडी यार का गोल बटाटा यार का दिसला हापूस कुठला आंबा यो. एक झोपडा बांधला असता भिजलो नसतो.
मग पण आंबे खूप चांगले ना त्याच्याने, चांगले आंबे आहेत, चांगले.
हम्म
बघू बाबा
एक नंबर देतो
कुठला मटेरियल हो?
हापूस, बटाटा हापूस.
खाना घाण
सगळी टेक्निक वापरतो. येता का तुम्ही? ए शापू आंबा जाता का? त्या
हो तेच खाना पहिले.
ते खाताना ते चव सगळी आंब्यांची घ्यायची. ते काय एवढं खाणार आहे का ते? ते आंब्यावर झाला तो. सो फायनली पाणी गेला आणि आमची पण पाणी पाणी न होता आम्ही पाणी पाहायला आम्ही चाललो आता पाणी प्यायला घरी. या याच्या पुढे जाऊ नको, धोका आहे, स्लिप होईल गाडी त्याची.
निलेश कुठे? अरे बाबा नाही भाऊजी,
निले निले का भाऊजी?
भाऊजी
हो जादू मंतर आपल्या ग्राउंडवर कुत्री खेळतायत.
साईड मारले.
का बरं भाऊजीला झूम करू दे. भाऊजी ऐकर, भाऊजी ऐकत तर भाऊजी तिथल्या शिवा देतो. भाऊजी म्हणतो चलो आता आव्यांच्या घरी आलो, आता रिस्क आहे, आता बंद करू मोबाईल आपण. ए भाई येतो का नाही तिकडं? चल लवकर. आपला ब्लॉग पण चालू आहे, जस्ट चालू केला. आपलं फॉलोअर्स भेटल्यात नाशिकचे. चालत कुठं?
आता मी वसई विरार.
वसई विरारला चाललो. थोडासा एक सेल्फी स्पॉट त्यांचा आपण घेऊ आणि परत बॅटबॉल खेळायला जाऊ. तुम्ही असंच ब्लॉग मध्ये म्हणून राहा, फुल गाणा. चला तर पहिल्या पावसातला आपला स्टंप टोकलेले आता.
बॅट बॅट
बॅट ठीक आहे.
तिकडे आठ इथल्या मागवला होता. कुठला रे? ऑस्ट्रेलियाच्या का
New Zealand New Zealand
New Zealand? कपाक कपाक. अरे तो आव्या आहे ना, त्याला काय अक्कल आहे का? तिचा वारलाय म्हणून वारलाय. उई, तुझ्या आईच्या गावात आता मोबाईल पोरला असता. मोबाईल
you are
मग हम्म स्टाईल मध्ये एकदम आयुष्यपत. माग फिर असा, माग फिर. मस्त भिजलाय का?
पावसाली मजा तीच.
तीच तीच. कुठे? हम्म तो ऑस्ट्रेलियाच्या मॅकडोलम मागवलाय, महेंद्र सिंग मॅकडोलम. चला पहिल्यांदा एक शॉर्ट व्हिडिओ बनवून घ्या, नंतर आपण खेळायला जाऊ. हे कोण रे तो कीपर? कोण तो? अं, आव्या तो अंपर रे.
मी किपर मी किपर.
तू बॅटिंग कराल रे. कोण? ब- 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 तू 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 तुला डायलॉग बोलायचे तो तू तू तुझ्या होणार नाही, हो- होणार नाही, होणार नाही तुझ्यात. तिकडे जा पापा. तू काय करतो? शूटिंग कर, शूटिंग कर पापा. आपल्या रात्री व्हिडिओ बनवायचे, त्याच्यामध्ये मेन ऍक्टिंग कर. रात्री आपण व्हिडिओ बनवणार आहे. येडा आहे का तू? आज सुट्टी आहे, म्हणजे दोन व्हिडिओ शंभर टक्के झाल्या पाहिजेत. हा रात्रीची मेन आहे.
या यो.
हा म्हणजे रात्रीच्या व्हिडिओ मध्ये तो मेन आहे असा. हा मला वाटलं जायला ह्यो बोलतो रात्रीचा मेन करायला लागला काय. गपचूप मीटिंग चालू आहे.
Okay okay
okay.
चला
अभी करने वाले अभी करने वाले.
अभी ठीक करने वाले. आता मॅच लगेच चालूच होते. हे आमची बॅटिंग आहे का?
अप्पा अप्पा अंपायर किपर.
घे पापा, दे उतरतो थोडीशी. हा ठीक आहे. तर पहिल्या पावसाची मस्त मॅच चालू आहे आमची. नो आणि एकच आहे.
पहिल्याच बोलत.
दे मी तर दे आता काही नाही तुझ्यात काही हुशार नाही.
बाहेर
अरे गेलो फुलटॉस बॉल.
पहिलाच मुतखडा बाजूला.
पहिला तो मुतखडा बाजूला होतो. चल घे, चल बघू आता कसा खेळतो आता पापा. शॉट रे, एकच रन असं देताला. एक तर एक, एक तर एक.
ए त्याला सावकाश टाक पुढच्या आणि तुमच्या आंडकुले पुरीन.
वाईट वाईट.
गुलगुल टाकला, चलतो मुतखडा बाहेर काढलाय.
आता मी उतरतो.
एकच ओव्हरला सगळे आम्ही ऑल आउट झालेला आहे. <laughs> बेकार काम केलेला आमचा. एकच ओव्हरला चला आउट झालो. यांची दलिद्री अशी असते. चल ना, चल गे. काय खेळतो रे पोऱ्या तू. तो जाऊ दे, त्याने तरी बॅटिंग लावला. आमचं ते नाटकात उरलं बाई. नॉन स्ट्राईकला तर नॉन स्ट्राईकलाच राहिलाय, न खेळता आउट झालाय. हे नाही टाक पास,
त्याला भिजणार
ए बारीक
मग टाक पास. ओ भाई, कॅमेरा बाहेर झाला होता म्हणून पहिल्याच बॉलला असा विकेट गेलेला आहे. कॅच घेतलेली मी, कॅच. लाल सुद्धा लाल लाल तोंड तर बघ लय धावत आला त्याला.
जिंकतो जिंकतो, चल काही नाही.
चाल, याचा पण काम काढा, यांचा पण काम काढ रे. हम्म, तो व्हाईटने जिंकवला.
जिंकलेले.
चला हरलेले पहिली मॅच. हे दे तर बॉलिंग करतोय बाय बाजूला दे. तीन ओव्हरला सत्तेचाळीस धावा झाल्यात. शेवटच्या बॉलला धाव पण नाही, ती पण धाव घेतली. मोजतो नो बॉल होता तो पण नो घेतला. लय घोडा खेळतात. हा रेग्युलर खेळतात रेग्युलर.
दोनच रन दिला मी, दोन रन दिले फक्त.
काय दोन रन छक्क दे माझ्या बासला कोटलं.
मग नऊला नऊला मारला तो.
प्लॅनिंग बघ तिकडे, प्लॅनिंग बघा. मग अशी तीन ओव्हरला पाच धावा झाल्या आमच्या. आता तीन ओव्हरला सत्तेचाळीस मारत येते काय घंटा.
जय बजरंग बली की जय. यायला ये मला आवडे आवडे यायला
अच्छा.
ए, दिलंय दिलंय कधी दिलंय? दिला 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 कधी दिलंय त्यांनी? ए ए दिलंय दिलंय ए दिलंय. व्हिडिओ मध्ये ऐक ऐक.
मला
ए ए आप्पा बोललाय तो, आप्पा बोललाय ना तो.
हे बघ ना बघ. नो नाही दादू
Double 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 double.
ये ना मग पटकन ये तू ये.
घेत ना याला.
का
या तीन दो, दोन
या तीन का
सतरा
तीन
पंधरा दोन दोन तीन सतरा अठरा झाल्या.
पंधरा अठरा अठरा अठरा.
बॉल.
खरबुजा उडलाच नाही बा माधर चोत.
आता कोण नाही मी आहे.
चला चार बॉल.
चाललाय चाललाय, अरे चाललाय का चाललाय.
सेकंड कर पप्पूच्या.
पप्पूच्या गाला तुझ्या कर ना.
नाही, सेकंड कर ना.
कालू.
सेकंड कालू, एक सेकंड, एक सेकंड.
कोण?
दहा वाजता जायचे निघायला झालं कामाला, मग घे ना.
एक सेकंड. होणार का बोलू बोलू वाटते, पण पोरगी मी प्रेमासाठी उभी राहील तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काली बिंदी का? अरे कुठे गेला गाणी?
फोन आला असेल कोणता तरी त्याला.
नाही, टच केला, टच केलास तुम्हीच.
मामीचा फोन. बा.
नेटवर्क नेटवर्क गेला. अरे काली बी मी बोलतो होतो, काली भिंडी काली कुर्ती घालून आली ती.
अक्का क्रिकेट खेळून दमलो, वाशिमला जाऊन आलो, कालूशी पण खेळलो ना. आता सध्या जेवायला चाललो आम्ही. कोणचा आला आता हे? <laughs> घेतलं लागतं. आपली फॅन्स कंपनी आहे, ती पण मराठे पाड्याला जाऊन आल्यात. चला bye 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 bye. आ
बाय.
हा लागल. आमच्या बाब्याला आता आकडा केला जे इकडं. काय माहितीये का तुला? आत- अं, तुला आता का चान्स दिले माहितीये का? शिवरात्रीला आम्ही खेळतो ना, म्हणून तुला आता चान्स दिले. आता ही तुझी शिवरात्री आहे. घे.
लाई
दोन गेलाय, चल दोन गेला.
टाका
बघू बाबा टाक. चार सहा झालं, बस झालं.
का झालं नाही बस नाही की
पाच गेला, पाच गेला.
पाच. हे थांब, किती झालं? अकरा झालं.
टाक ना, आपण हे करू ना.
बघू चल. अकरा ना दोन किती झालं? तेरा. तेरा.
तेरा पाच किलो अठरा होतील ना. तुझ्याकडे एक राहील ना शिल्लक.
तुला आता कशात
या दोन दोन मध्ये घाला, दोन पाच होतील ना.
किती गेला? किती वा?
दोन गेला.
दोन व गेला. तीन व पाहिजे का आता? हा मग टाक बघू तीन व जातो का. आले एक गेला. ए, ए भाई किधर है रे? करे वो उधर क्या है?
त्याला बोलो.
पैसे दिला लय, पैसे लय दिला, उचलून ठेवला.
त्याला दे, याला यायले.
नाही केला तू केला.
गणिका तुला कुठली पाहिजे?
ना ना पुढच्या शूटिंग. ऐसा कर ऐसा कर चुटकी ओय दे दो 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 सौ रुपये है, मैं इधर का ही हूँ. चल ये तिथे जाऊ, चल चल. इथं हव्या हकीकत झाली माझी पहिल्यांदाच. बघ बाई आपला.
सगळे एक ते एक आहेत खाली.
ए तुटर रे कुठं
कुठले जम्पिंग जातात
त्या जम्पिंग व जम्पिंग ना मागाशी मागाशी कशाने गेली होती तू? परत नाही आता, परत गेला तर परत <laughs> पैसे घेतील ते आता.
परत तीस रुपये.
चार वेळा जे चार वेळा जाशील त्याच्यावर चार वेळा देतील पैसे ते. काय असा थोडा असताय. गेले तेडे चाले नाही करायचे, एकदा हाऊस करायचे ते एकदा. आता किती केली तू माहिती आहे ना? आता या आपण जोरात घेऊ थोडासा.
ते थांब नको.
तुला काय भरतो
लगेच चक्कर येते मला. पाळण्यात नाही बसत मी.
मग त्याच्यावर एकटीच जाशील ना तू? तर बोल आता काय बोलते? बाय बाय बोलते असं. तर मित्रांनो फायनली आपण आजचा दिवस मस्त एन्जॉय केला. सुट्टीचा दिवस होता माझा. आंबा गायला गेलो, बॅट बॉल खेळलो. त्यानंतर अचानक ठरला का जेवायला जायचा, तर जेवून पण आलो. आता रात्रीचं जरा बारा वाजलं. सो इथेच ब्लॉगचा एंड करतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. Bye bye. चुटकी.
Bye bye.